नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणारे या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. सांगली जिल्हा प्रशासकीय कार्यालय पाण्याविना शुद्धीकरण यंत्रणा गंज खात पडण्याचा प्रकार उघडकीस.
सर्व देशभरात ग्रामस्वच्छता अभियान राबवतात, पण सांगली जिल्हा प्रशासकीय कार्यालयासाठी कोट्यावधी खर्च केला. सर्व ऑफिस तिथे कामकाज करतात, परंतु त्यांच्या कार्यालयात घाणीचे साम्राज्य दिसत असून तिथे अधिकारी वर्गाला शुद्ध पाणी करण्यासाठी यंत्रणा आणली आहे. ती धूळखात पडली असून सदर पाण्याची सोय व स्वच्छता ठेवावी अशी मागणी नागरिक करत आहेत.
सांगली येथील विजयनगर येथे जिल्हा मध्यवर्ती कार्यालय हे आहे. त्यामध्ये शासकीय अधिकारी तसेच कर्मचारी यांना पिण्याचे पाणी नाही आहे, स्वच्छ पाणी नाही आहे. हे पिण्याच्या पाण्याचं वॉटर प्युरिफायर हे बऱ्याच दिवसापासून तसेच पडून आहे, त्याचा कुठेही वापर होत नाही, त्याची कुठेही डागडुजी नाही. तसेच हा परिसर इतका अस्वच्छ केला आहे. मागे आम्ही संघटनेने आम्ही स्वतःहून स्वच्छ केला करायचा प्रयत्न केला होता, त्यावेळेला जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी यांनी तो दुसऱ्या दिवसापासून हा परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी काही लोकं नेमली ती, त्यात काही समिती होती. ह्या समितीमधली लोकंसुद्धा काही काम करत नाही आहेत. ते जे अधिकारी समितीवर नेमलेले आहेत त्या अधिकाऱ्यांनी पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे. हे दुर्लक्ष म्हणजे स्वच्छतेचा अभाव. काही इथं मुतारे आहेत, संडास आहेत, ह्या मुताऱ्यामध्ये पाणीच पाणी झालेलं आहे. त्यामध्ये कर्मचाऱ्यांना तसेच बाहेरील ज्या कामासाठी येणाऱ्या नागरिकांना सतत त्रास होत आहे. ह्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. प्रचंड प प्रमाणात मोठ्या प्रमाणात आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून शासन, जिल्हा प्रशासन तसेच जिल्हाधिकारी यांनी तातडीनं लक्ष घालून यामध्ये हे स्वच्छता आणि पिण्याचं पाणी तसेच बाकीचा मुताऱ्या स्वच्छ या हा प्रश्न निकाली काढावा, अन्यथा आम्ही आंदोलन उभा करू.
सांगली ही स्वच्छतेची नगरी म्हणून एकीकडे आपल्याला प्रमाणपत्र मिळते, शासनाचा पुरस्कार मिळतोय आणि एकीकडं हा स्वच्छतेचा अभाव, हा स्वच्छतेचा अभाव म्हणजे आपण पुरस्कार घेऊन त्याला त्याला फाटा देण्यासारखं काम आहे. त्याच्यावर कोणत्याही प्रकारे स्वच्छता झालेली नाही आहे. या ह्या ठिकाणी स्वच्छता होऊन त्या प्रमाणपत्राला तरी न्याय द्यावा.